आत्यानी इकडं कोंबड्यांचं खायचं तयार केलं आहे. खायचं तयार केलं म्हणजे काय, आत्याने आधी ग चपातीसाठी पीठ मळलं आहे, त्याचंच मग थोडंसं चाळ पीठ असं भिजवले थोडंसं, वेगवेगळं करतायत. काय झालं त्या पिल्लांना ना खायलाच काय नाही. आणि इकडे छान असं कणकेचं पीठ मळून ठेवलं आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी आता एक गंमत सांगणार आहे, ती काय गंमत आहे पुढे दाखवते, सांगते. आणि आत्या बघा त्या पिल्लांना खायला टाकायला चालल्यात की बाहेरच येते, बरोबर ते ओळखतात. आत्या घेऊन गेल्या की लगेचच त्यांच्याकडे यायला चा हे करतायत. आतमध्ये कोंडून टाकायचं, बाहेर ठेवून काही उपयोग होत नाही. काय होतंय, मुंगूस ना आतली जरी रूम पॅक आहे तरी काय होतं, त्या दिवशी आलाच होता. पळत पळत आम्ही गेलो आणि त्याला हाकलून लावलं. एकतर इनमीन सहा पिल्लं राहिली आहेत, ते पण आता नीट ठेवावे लागणार आहेत. मैत्रिणीकडे खुरोडा विचारणार आहे मी, जर आणला तर मग त्याच्यात त्यांना कोंडून टाकायचं. आज जेवणात बनवलेली आहे छान अशी बटाट्याची भाजी. आणि ह्या पुऱ्या ज्या आहेत म्हणजे हे बघा प म्हणजे पोळ्यासारखं फुलक्यांसारखं हे जे भाजते मी, ह्या रव्याच्याच पो पोळ्या आहेत. थोड्याशा जाडसर आणि छोट्या बनवतात आत्या. काय होतं मग जाडसर बनवलं, छोट्या बनवल्या की छान लागतात. रे बघा अशा पद्धतीनं आत्या लाटतायत. ते सारण तसंच फ्रीजमध्ये राहिलं होतं, म्हणलं चला आता करून टाकूया, कारण बरेच दिवस प म्हणजे खराब होत नाही, पण त्याचा गोडपणा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कमी होतं. बाहेर ठेवलं की मुंग्या वगैरे लागतात, आमच्याकडे मांजरं आहेतच. आणि ही बटाट्याची भाजी आज अशी मस्त गावाकडच्या पद्धतीची झणझणीत इसराची आमटी बनवली बटाट्याची. ती कशी बनवली आहे त्याचा व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तुम्ही तिथे नक्की जाऊन बघा. त्या पण चॅनलला तुम्ही असा चांगला सपोर्ट करा, व्हिडिओ तिथे पण बघत जा. मी काय करणार आहे तिकडे सेपरेट रेसिपींचे व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही तिकडे नक्की बघा. आणि मला कमेंट्समध्ये असं विचारलं की ताई त्या चॅनलचं नाव काय आहे. त्या चॅनलचं नाव खरं तर म्हणजे मी सांगणार आहे लवकर तुम्हाला त्याचं नाव काय आहे, लवकरच मी त्याची लिंक देईन तुम्हाला, तुम्ही नक्की जाऊन तिकडे हे करा. शेपूच्या भाजीचा व्हिडिओ पण तिकडे आहे, हे केलेला आहे. आता बटाट्याची भाजी मी कशी बनवली गावाकडच्या पद्धतीची, त्याचा पण मी त्याची रेसिपी त्याचा पण व्हिडिओ त्या चॅनलवर अपलोड करीन. अशा सुंदर आत्यानी मला भरपूर साऱ्या ह्या पोळ्या लाटून दिल्या, रव्याच्या पोळ्या म्हणलं तरी चालेल ह्याला. गरम गरम खायला खूप छान, तूप लावून गरम गरम तूप लावून खायचं, इतकी भारी लागते ही रव्याची प पोळी, मस्त एकदम सेम शेंगदाण्याच्या पोळीसारखीच. तर ह्या बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ मी त्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर तुम्हाला गंमत सांगायची तिथं गंमत अशी आहे, मी पहिल्यांदा व्हिडिओ स्टार्ट केला की बोलते सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर माझी भाची आहे का, माझी मावशी मला सांगत होते, अगं मी तिला फोन केला, फोन उचलला आणि मला म्हणते की सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बघा म्हणजे आपण जर काय चांगलं बोललं तर मुलं पण आपल्याकडून लगेच शिकतात. तर ती पण तशीच बोलत होती. मग मावशीच्या डोक्यात पटकन आलं नाही की ही का अशी बोलते. मग वहिनीला विचारलं का गं अशी बोलतीये, तर म्हणल्या अहो ते शालनताईच्या व्हिडिओला सुरुवातीला स्टार्टला असं आहे ना, त्या बोलतात ना सगळ्याला की सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, तेच ती म्हणतीये की सगळ्याला श्री स्वामी समर्थ. <laughs> अशी तर मुलं आहेत माझी भाची. तर असं हे भरपूर अशा पुऱ्या सगळ्या तूप लावून भाजून घेतल्या. पण काय झाले, ज्याच्या आवडीसाठी आवडीमुळं हे केलं आहे त्याला काही पटलेलं नाही आहे. का पटलं नाही आहे तर त्याला भाजून नको होत्या, तो म्हणत होता तळून कर. तर आता मला सांगा, सारखंच तळत बसायला एवढा वेळ नसतो आणि प सारण पण शिल्लक राहिलं तर मला पटकन याचं करून टाकावं. त्याला म्हणलं नको सारखं तेलकट, हे पण तू खाऊन बघ. कारण गणेशचा विषय कसा असतो, एक तर तो खाऊन बघत नाही, चव बघत नाही, पण त्याच्या आधीच नको नको म्हणत बसलेला असतो, ऐकत नाही तो. काही भाज्या पण त्याच्या अशा ठरलेल्या आहेत की तो खात म्हणजे खातच नाही. घेवड्याची भाजी केवढी सुंदर लागते मला सांगा तुम्ही, पण तो बिलकुल खात नाही. आणि एक दिवशी जी भाजी म्हणजे रात्रीची भाजी काय ते सकाळी होती, मग तेव्हा खायला लागलं. मला म्हणतो किती सुंदर भाजी झाली. म्हणलं तू खाऊन बघत जा, खाल्ल्याशिवाय काय समजणार आहे तुला की भाज्या लागतात कशा चवीला. आता ह्या पुऱ्या पण काय वाईट झाल्यात का सांगा. तूप लावून केवढ्या सुंदर भा गरम गरम खाल्ल्या तर तळलेल्यासारख्याच छान लागतात. आणि उलट तूप चांगलं असतं, त्याला ते तेलकट खावंशे वाटतायत. असा तर गणेश आहे. हे बघा, सुंदर अशा पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तिकडे भाजी पण आरावरती उकळतीये. मग कसा वाटला आमचा जेवणाचा बेत? आज भाकरी चपात्या थोड्या मांजरांपुरत्या केल्यात आणि ह्या पुऱ्या आहेत म्हणलं सगळेजण छान असे खातील म्हणून भरपूर साऱ्या ह्या पुऱ्या बनवून टाकल्या आम्ही. कारण आत्या म्हणल्या ठेवून आता उपयोग नाही. रानात काय काम चालू आहे ते तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे व्हिडिओ, तुम्ही पुढे नक्की बघा. आज आम्ही बेत काय करणार आहे तर तुरीच्या शेंगा उकडणार आहे. आत्या जाणार आहे दुपारनंतर तुरीच्या शेंगा आणायला. तुरी काढायला आल्या पण आम्हाला शेंगा काय काढणं झालं नाही. आणि ह्यांनी काय केले, दोन झाडं जरा काय होत होती आंब्याच्या झाडावर गेली होती, आंब्याच्या झाडाला मोहर लागणार आहे आता, मग ते दोन फांद्या काढल्या आणि त्याचाच चालू आहे खराटा बनवायचं. गणेश बघतोय कसा बनवतायत ते खराटा. काय होतं काड्या काढून ठेवल्या आधी ना तन्वीने बनवलं होतं, तर इकडे आज भोत घालून झाले तर रानामध्ये. तन्वीने उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा आली होती का तेव्हा छान असा एक बनवून ठेवला, तो अजून आहे, अजून आम्ही तो वापरतोय. म्हणून त्यांना तेच म्हणलं दोघांना. आत्या पण बसल्यात मस्त अशा आवडीनं काढायला. आणि तिकडे वासरू बघा, तर मागे मला कमेंट आली होती की ताई तुमची वासरं गाई सगळं आम्हाला व्हिडिओ दाखवत जा. रामफळाला एवढी रामफळ लागलीत, भरपूर रामफळ लागलीत. आणि इकडून छान अशी सूर्याची किरणं केवढी छान दिसत आहेत. तर खराटा बनवून झाल्यावर आम्ही लागलो भोत भरायला. काय झालं होतं, भुसकाट भरून ठेवायचं होतं, सोयाबीनचं भुसकट आणून झाकून तसंच ठेवलं होतं. आणि आता म्हटलं वेळ आहे, भोत आणले होते तर म्हटलं चला भरून हे करून घ्यावे, भरून साईडला ठेवावे. आज ह्या रानाचं सगळं भोत घालून झालेत, मग ह्याला खत घालायचं आहे भोतांमध्ये. बघूया आता ह्यात काय लावायचं आहे. ज्या वेळेस लावायचं चालू होईल त्यावेळेस म्हणायचं की आता हे झालं की फिक्स झालं हे लावायचं आहे म्हणून. खरबूज ठरवलं पण वेळ निघून गेलेला होता खरबुजालाही आणि रोप काही भेटत नव्हतं. खरबूज ज्या त्या सीझनमध्ये आलं म्हणजे बरं पडतं, उशीर लावला की मग भाव भेटत नाही, मग विनाकारण गेल्या वर्षी असंच झालं, दोन प्लॉट आमचे असेच गेले, एकालाही भाव भेटला नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षी म्हणलं नको, ते कसं वेळेत केलं की बरं वाटतं. हे बघा साडीचे भोत शिवून आणलेले आहेत आत्या, मी, गणेश. गणेश आता आमची व्हिडिओ घेतोय, तर आम्ही तिघंजण हे करतोय, भरतोय बोध.
एक किती दहा बारा दहा बोध भरून झालेत, बारा बोध मी शिवून आणले. तर तुरीचं पण भुसकट असंच हे करून ठेवायचं आहे, साठवून ठेवायचं आहे, म्हणजे काय होतं आहे गायींना खायला होतं. आणि हा मगाचा खराटा बघा, त्या आत्यानी आणि त्यांच्या लेकानी बनवलेला, एका म्हणजे काड्या एकत्र बांधून अशा ठेवल्यात, दोन तर त्याचे होतील खराटे. आणि आता चला दाखवते मी तुम्हाला पुढे आमचं काय काम चालू आहे ते. तिथलं बोध भरले आणि आलो इकडे. आत्यानी काय केलं, दारामध्ये सगळं कचरा कचरा झालता, ट्रॅक्टर इकडे तिकडे आज बोध घालायला होता, त्याच्यामुळे दारात खूप माती झालती. मग आत्यानी काय केलं, हे केलं, झाडू मारला. आता मी काय करते, आधी जाऊन कोंबड्याची पिल्लं कोंडून टाकते. आणि काय झालं, आमच्याकडे ना एक कुत्रं आलं होतं आणि ते आम्हाला माहीत नव्हतं. गणेश आणि मी बसले होते आपले, माझं चालू होतं व्हिडिओ एडिट करायचं काम आणि गणेश जेवण करत होता. मी म्हणलं हा भुकतोय कोणाला, तर तिकडे एक कुत्रं आलं होतं. नशीब सुरुवात तर केली ह्यांनी भुंकायला. मी म्हणलं भुकतेत का नाही आता, हे का उगाचच आपलं ह्यांचं चालू आहे. तर आत्या झाडू मारून गेल्या हे करायला. आत्याने शेंगा फोडायला सुरुवात केली ती, पण नंतर लक्षात आलं की आज आपल्याला तुरीच्या शेंगा जाऊन आणायच्या आहेत, कारण वाळून चालले शेंगा, निबार झाल्यात. आणि एवढी वांगी काढली झाडाची, आमचे ते जे ट्रॅक्टरवर दादा येतात त्यांना पण द्यायचे होते. आणि ह्या घेवड्याच्या शेंगा त्या थोड्याशा देते, वांगी आणि तुरीच्या शेंगा आहे बघा. अशा जाऊन आत्यानी भरपूर साऱ्या आज तुरीच्या शेंगा आणल्यात. आता काय करते, सगळ्याला चहा बनवून दिला. चहा पिलो आधी मस्तपैकी, कारण खूप कंटाळा आला होता, भोत भरून इतका कंटाळा आला होता, म्हणून आधी सगळ्याला चहा केला. हे बघा शेंगा किती निबर झाल्या. ह्या शेंगाची खरं भाजी पण छान होती. भाजीची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेल. जर तुम्हाला तुरीच्या शेंगा, ओल्या शेंगाची या बियाची भाजी कशी बनवतो ह्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी त्याची म्हणजे रेसिपी पाहिजे असेल तर मी नक्की तुम्हाला ती रेसिपी दाखवेल. आता सगळ्या शेंगा आत्याने कढईत हे केल्यात. मी काय करते, ह्याच्यात पाणी घालते आणि उकडायला ठेवते. म्हणजे मीठ घालून उकडा उकडायला टाकल्या, परत दोन वेळेस उकडायला टा लागतील, कारण शेंगा भरपूर आहेत. त्या दादांना पण थोड्याशा देते, त्यांच्या मुलीला आवडतात. आणि ह्यांनी बोरं आणली होती, खरं व्हिडिओ घ्यायचाच राहिला. बोरं त्यांनी मला एकही बोर खायला मिळाला नाही, ते दोघांनी खाल्ली आणि जी राहिलेली बोरं होती ती त्यांच्या मुलीला दिली. तर मागे तन्वी मला म्हणत होती की बोरं का दिली नाहीत, भाऊ लग्न जे इकडे आला होता ना लग्न झाल्यानंतर, तर तो रिटर्न जाताना मी तुरीच्या शेंगा भाजीपाला सगळं दिलं होतं, पण बोरच दिली नाहीत. काय होतं, तिला खोकला पण जास्त सारखा त्रास आहे सर्दीचा, त्याच्यामुळे नको म्हणलं. एक तर थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून मी तिला काही बोरं दिलीच नाहीत. आत्ता आमचा एक कार्यक्रम आहे जानेवारी महिन्यामध्ये, कोणता कार्यक्रम आहे तो तुम्हाला मी नक्की सांगेलच. आणि हे बघा मीठ घालून अशा शेंगा उकडून घेतल्या. तर मला व्हिडिओला अशी कमेंट आली की ताई ह्या शेंगांचं मीठ राहतं का, चव लागते का? तर हो राहतं, चव पण लागते. आणि आत्याने केवढ्या शेंगा फोडल्यात बघा. मी त्यांना म्हणते टरफल बाजूला करा, पण नको म्हणतायत त्या. मी एकदम नंतर पाकडून बाजूला करते. आणि गरम गरम मामा इकडे शेंगा खायला बसलेत आणि वा इतक्या भारी चवीला लागतात. एका ताईंची मला अशी कमेंट आली आहे की ताई आम्ही कधी खाल्ल्याच नाहीत अशा शेंगा. खरं मी पण हे सगळं जे आहे ते गावाला आल्यापासून मला अनुभवायला भेटते. सगळं असं ताजं आणायचं आणि खायचं, खूप छान लागतात या शेंगा.
उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा, ह्या तुरीच्या शेंगा खूपच अशा मस्त लागतात. एकदम वाफ निघते बघा, मीठ एकदम असं छान सगळीकडे लागलंय आणि मस्त आम्ही सगळेजण एन्जॉय करतोय तुरीच्या शेंगा खायचं. तर तुम्ही पण आमच्याकडे असं गावाला या आणि मस्त तुरी म्हणजे जे जे काय आहे त्या सीझनमध्ये या, खा सगळ्या अशा गोष्टी खायला भरपूर. आता मी आंब्याची झाडं लावली आहेत, ज्यावेळेस आपल्या झाडाला आंबे येतील त्यावेळेस सगळ्यांनी आंबे पण खायला मस्त या. आता हुरडा पण चालू होईल, हुरडा हरभरा ते पण सगळं खायला या. तुरीच्या शेंगा खाऊन झाल्यानंतर मग काय मस्त असं गरमागरम चुलीवर बनवलं पिठलं. आमच्या गणेशला ना पिठलं खूपच आवडते. मग पिठल्याची पण रेसिपीचा व्हिडिओ मी नक्की दुसऱ्या माझ्या त्या चॅनलवर टाकेन, तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. भेटूया पुढच्या.